हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी त्याच तुम्हाला दाखवणार आहे लॉंग वन पीस cutting. तर पहिल्यांदा मी जे ठेवलं इथे ते होतं मेन आतमध्ये यूज करण्यासाठी, म्हणजे गोल घेरा जो आहे त्यासाठी आतमध्ये एकदम असा घेरा राहण्यासाठी, एकदम असं कडकमध्ये राहण्यासाठी. नवीनच आहे माझ्यासाठी पण ते, मी फर्स्ट टाईमच हे कटिंग करणार आहे. एकदम लॉंगमध्ये आलेला आहे, पूर्ण लॉंग शिवायला सांगितलेलं आहे कस्टमरनं. तर मी पहिल्यांदा इथे पुढील भाग आणि मागील भाग काढून घेणार आहे. तर मी इथे टाकलेला आहे शोल्डर 6.5, पूर्ण उंचीतलं 15 इंच मी इथे वरचा जो भाग असतो तो वजा केलेला आहे. तर पूर्ण उंची खूप होते. ह्याच्यात मी 3 पार्टमध्ये हा जो लॉंगमध्ये येणार आहे कटिंग त्याचं मी 3 पार्ट केलेले आहेत आणि त्या पद्धतीने इथे मी कटिंग करणार आहे. तर इथे मी शोल्डर परत आपला छातीचा घेर अधिक 2 इंच, कमर घेर अधिक 1.5 इंच घेतलेला आहे आणि त्याच्यात मी पुढं 1.5 इंच वाढवलेला आहे. का तर मी इथे हे करणार आहे, टक्स टाकणार आहे पुढील भागाला आणि मागील भागाला सेम टू सेम. तर मी इथे 1.5 इंचावरती मुंड्यात आकार दिलेला आहे आणि पुढील भागासाठी 1 इंच. तर मी हाच भाग ठेवून मी इथे कटिंग करून दाखवणार आहे तुम्हाला. अशा पद्धतीने आपला भाग जो आहे तो निघणार आहे. तर मी इथे पाठीमागं पण टक्स टाकणार आहे, पुढे पण टक्स टाकणार आहे. त्यासाठी मी इथे 1.5-1.5 इंच कमर घेरमध्ये वाढवलेला आहे. तर इथे मी कटिंग करत आहे त्याच पद्धतीने आपला जसा ब्लाऊज असतो त्याच पद्धतीने वरचा भाग आपला कटिंग होतो, सेम टू सेम तसंच आहे, फक्त शोल्डर जास्त असतं याच्यामध्ये आणि मुंड्याचा आकारही जास्त असतो. तर इथे मी कटिंग घेतलेलं आहे करून पुढील भाग. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. मी पण फर्स्ट टाईम हा खूप लॉंग आहे त्याच्यामुळे मी ह्याच्यात काय केलेलं आहे, राऊंडअपमध्ये तिरक्या क्रॉसिंगमध्ये बसत नाही आहे म्हणून शनी 3 स्टेपमध्ये ह्याचं मी कटिंग केलेलं आहे. तर मधला जो स्टेप येणार आहे तो आपला घेऱ्याचा तो 35 इंचाचा येणार आहे आणि खालचा जो स्टेप आहे तो आपला 20 इंचाचा येणार आहे. त्याच्यामुळे मी इथे पुढील भाग आणि मागील भाग आधी मेन अस्तर आहे त्याच्यावरती कटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर मी जे मेन म्हणजे ब्रासू टाईपमध्ये हे कपडा आलेला आहे तर मी इथे त्याचं कटिंग करून घेत आहे. ही फुलं जशी म्हणजे वर खालती होऊ नये किंवा क्रॉसिंगमध्ये दिसू नये त्यासाठी मी इथे व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. जशी तुमची फुलाची लेंथ वगैरे असेल त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला ओपन करून दाखवत आहे कशा पद्धतीने, हे बघू शकता. खूप सुंदर आणि छान ह्याचं टीचिंगचा पण व्हिडिओ येणार आहे. छान झालेला आहे ड्रेस हा, एकदम मस्त दिसतोय, पण प्रॉपर दाखवता आलेलं नाही आहे कारण मी स्टेप बाय स्टेपमध्ये जसं शिवल तसं त्या पद्धतीने म्हणजे मी त्याच्यात पण त्या व्हिडिओमध्ये पण दाखवणार आहे जसं शिवल तसं.
ह्याचं पण इथे लॉंगमध्ये कटिंग असल्यामुळं ह्याचं पण मला कटिंग फक्त स्टेप बाय मी तुम्हाला समजवू शकते. डायरेक्ट कटिंग करायला गेल्यानंतर दाखवता येईना झाले व्यवस्थित, कारण स्टँडचा वगैरे प्रॉब्लेम असल्यामुळे. तर ठीक आहे, इथं नंतर तुम्हाला मी बाही इथे मी गोल आताची नवीन जी बाही निघालेली आहे फुग्याची ती दाखवणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, मुंडा अधिक इथे 3 इंच घ्यायचा आहे. पूर्ण उंची बाहीची कोपऱ्यापर्यंत आहे आपल्या. त्यानंतर इकडल्या साईडला 2.5 इंच आणि इकडे 1.25 इंच. जशी आपली नेहमीची बाही आहे त्याच पद्धतीने साधी बाही तुम्ही पेपरावर पण ट्रायल करू शकता आधी करती, तुम्हाला डायरेक्ट नसेल जमत तर. इथे 5 इंच घेतलेला आहे मी आणि इथे असा 5-5 इंचाचा मी हो बॉक्स बनवून घेत आहे. आता ही नवीन पद्धतीची पफ बाही निघालेली आहे, म्हणजे त्याला फुगा बाही पण बोलतात, बाटली बाही पण बोलतात. प्रत्येकाची बोलण्याची पद्धती वेगळी आहे. तर इथे मी आकार दिला आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल मी कशा पद्धतीची बाही बोलत आहे. तर इथं आपल्याला खोल आकार द्यायचा आहे. मी आता इथे कटिंग करून घेत आहे ह्या बाहीचे. तर तुम्ही इथे मेन जे आपलं दंडघेर असतो तिथं आपण अधिक 1.5 इंच करून क्रॉस मारून अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. कपडा थोडासा गोल्डन असल्यामुळे चकाकत आहे, त्याच्यामुळं कटिंगवरती म्हणजे जे मी आखत आहे ते प्रॉपर दिसत नाही, तरी पण मी प्रयत्न केलेला आहे दाखवण्याचा. इथे बघू शकता अशा पद्धतीने ही बाही ओपन केल्यानंतर अशी दिसते. तर आपल्याला हीच बाही ठेवून शनी मेन ज्या आपलं कापड आहे वरचं तेच कटिंग करून घ्यायचं आहे. हा ह्योच कपडा ठेवून शनी बाही कटिंग ठेवून शनी इथे मी कटिंग केलेले आहे अर्धा इंच कमी, जो आपला भाग पुढे येतो बाहीचा. ब्लाऊजसाठी पण सेमच आहे, ड्रेससाठी पण सेमच असतं, अर्धा इंच भाग पुढे येतो नेहमी कधीही, कारण चुन्या पडू नये यासाठी असतो हा. त्यानंतर इथे मी मेन जे आहे कापड त्याच्यावरती अशा पद्धतीने बाही ठेवून घेतलेले आहे आणि साईडून थोडं थोडं कपडा सोडून कटिंग करून घेतलेला आहे. स्टिचिंगचाही व्हिडिओ येणार आहे ह्याचा फुलमध्ये. खूप सुंदर आणि छान दिसतोय हा जो भाग आहे ते. इथे मी आता तुम्हाला दाखवते. मेन म्हणजे मी सगळंच कटिंग करून घेतलेलं आहे, कारण मला दाखवता आलेलं नाही आहे ते व्हिडिओमध्ये. हो मेन आपला जो भाग आहे पुढील भाग वगैरे ते तुमच्या लक्षातच आला असेल. मी आपलं ह्याचं कटिंग दाखवलेलंच आहे तुम्हाला. हा मी भाग पूर्ण उंची पहिल्यांदा मी ते सांगत आहे 15 इंच कमी केलेला आहे आणि ह्याच्यात मी 1 इंच वाढवलेला आहे. बाहीचं तर ते मी प्रॉपर तुम्हाला दाखवलेलंच आहे कशा पद्धतीने कटिंग केलेले आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी ही जी उंची आहे ही मी 35 इंचाचं घेतलेला आहे बघा भागमधला.
हे दोन काढलेले आहे, 35 इंचाचे दोन काढलेले आहेत. आणि इथे कमरेपेक्षा डब्बल भाग घेतलेला आहे थोडासा, कारण त्यांना नंतर त्यांनी सांगितलं की मला प्लेटावरती साईडला नको आहेत, म्हणून मी थोडंसं क्रॉसिंगमध्ये कट करून फक्त कमरेच्या साईजचंच नंतर कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे वरचं कापड आहे त्याच्याच मापाचं सेम टू सेम मी त्यांचं कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जो भाग आहे मी हे तुम्हाला दाखवत आहे, याचं मला पण नाव माहीत नाही आहे, नवीनच आहे हे. हे जे आहे पूर्ण लॉंग आहे, म्हणजे आपला जेवढा टेप आहे तेवढा आहे, टेपपेक्षा पण एक्स्ट्रा पूर्ण खालचा घेरा येणार आहे हा प्रॉपर. आणि उंची याची 20 घेतलेले आहे मी. असं मी बघू शकता तुम्ही किती इंचाचा हा लॉंग झालेला आहे एकूण मिळून. तर हे दोन्ही कटिंग मी करून घेतलेले आहेत. तर हे टिचेबल राहण्यासाठी आहे, आतल्या साईडून सांगितलेलं आहे कस्टमरनं हे करण्यासाठी. तर ह्याचं पण मी अस्तर आणि मेन जो खालचा घेर आहे हे सेमच कटिंग आहे. तर thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.